आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
सोनी येथे घर जळालेल्या शेतमजूर कुटुंबाला नामदार सुरेश भाऊ खाडे यांचा मदतीचा हात. पन्नास हजार रुपये आणि संसार उपयोगी साहित्य देऊन जनसेवेचे व्रत अखंड जपले. सोनी येथील रामचंद्र नारायण कांबळे या शेतमजूर कुटुंबाची झोपडी जळून खाक झाली होती. या कुटुंबाचा संसार उघड्यावर पडला होता. नामदार सुरेश भाऊ खाडे यांना ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी आज कुटुंबाची तात्काळ भेट घेऊन पन्नास हजार रुपये रोख आणि पंधरा हजार रुपये किमतीचे संसार उपयोगी साहित्य देऊन मदतीचा हात दिला. मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी आपल्या जनसेवेचे व्रत अखंड जपले. सोनी येथे रामचंद्र कांबळे स्वतः, त्यांची पत्नी, मुलगा आणि सून असे त्यांचे कुटुंब आहे. शेतमजुरी करून उदरनिर्वाह करणारे कुटुंब गावातील चव्हाण यांच्या शेतामध्ये छप्पर वजा झोपडीमध्ये राहते. सकाळी शेतमजूरसाठी सर्व गेले असता लागलेल्या आगीत संसारोपयोगी साहित्य आणि एक रेडी जळून खाक झाली. नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी आज येथे भेट घेऊन आर्थिक मदतीसोबत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे अभिवचन दिले.